उद्घाटन संपन्न झालं असं मी जाहीर करतो खरं म्हणजे एवढ्या रात्री सुद्धा आपण सगळेजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो आमच्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत हमारी लाडली बहना भी है लाडले भाई भी है सभी लोगों का मैं स्वागत करता हा राजू पेडणेकर याच्यावर असलेला प्रेम या ठिकाणी आपण दाखवलेला आहे त्याबद्दल देखील मनापासून आपल्याला शुभेच्छा मिळतो खरं म्हणजे इधर सर्व जाति पाति के लोग है या सभी मजहब के लोग है हिंदू भी है मुसलमान भी है सभी लोग है ये सभी लोगों का मैं तहे दिल से स्वागत करता हूँ आप सभी लोगों को बहुत बहुत धन्यवाद भी देता हूँ माता मगाची भगवा झेंडा इतना फड़को ले ला आसा भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर युतीचा भगवा फडकवायचा आहे आणि म्हणून गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेलं काम या ठिकाणी आपल्या समोर आहे आणि म्हणून काम करणाऱ्या लोकांच्या माग मुंबईकर या ठिकाणी खंबीरपणे उभा राहतो मी बाकी जास्त भाषण आता करणार नाही परंतु मी एवढं सांगेन मुंबईचा विकास करायचा आमचा अजेंडा फक्त डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मुंबईचे रस्ते असतील पाणी असेल मूलभूत सोयी सुविधा असतील हे घेण्याचं काम या ठिकाणी आम्ही महायुरची सरकारने के केलेलं आहे आणि म्हणून आज मी आपल्याला धन्यवाद याच्या देईन की झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांनी सगळ्यांनी लँडस्लाईड विक्टी या ठिकाणी महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेली आहे असच यश या येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला द्यायची आहे मुंबई आपल्याला स्वच्छ सुंदर करायची आहे मुंबई हे देशामध्ये दे नंबर एक तर शहर जगातलं नंबर एकच शहर आपल्याला करायचं आणि म्हणून आपण विनंती करतो की या ठिकाणी राजू पेडणेकर यांच्या जनसंपर्क का कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे तिथे सगळ्या लोकांना न्याय मिळेल सर्व जाती धर्माचे लोक येतील आणि अडचणी या ठिकाणी सांगतील आणि त्या सोडवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते आणि शिवसेना करेल जात जे जे लोकांना अडचणी आहेत त्या सगळ्यांच्या समस्या, है। जा जा समस्या है। मैं ले या ठिकाणी सोडवल्या जातील मी आपल्याला यासाठी पण धन्यवाद देतो कि जाले ले की झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण शिवसेना महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांना निवडून दिलं त्याबद्दल देखील आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो मनापासून अभिनंदन करतो आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा महायुतीला विजय करायचा आहे आपले नगरसेवक या भागातून निवडून आले पाहिजे कारण नगरसेवक हा रात्रंदिवस आपल्याला मदत करणारा कार्यकर्ता असतो आणि म्हणूनच मेहनत कार्यकर्ता आपको बनाना है और काम शिवसेना पिछले कई सालों से कर रही है आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद मनापासून आपल्याला शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र Stablecoins hold much promise for bridging digital and traditional fiat currencies and accelerating the widespread adoption of crypto. You know, they could generally be held by consumers or businesses.